नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
पुणे शहरातील वाढती गुन्हेगारी पोलिसांसाठी दिवसेंदिवस डोकेदुखी ठरत आहे. मागील काही वर्षांपासून शहरात गुन्हेगारीचं प्रमाण प्रचंड वाढलं असून भर रस्त्यात होणारे हल्ले आणि खुनाच्या घटना सातत्यानं समोर येत आहेत. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976. अशातच शहरातील दत्तवाडी परिसरातील आणखी एक धक्कादायक घटना उघड झाली आहे. कोयता गँगकडून एका तरुणावर हल्ला करण्यात आला असून या हल्ल्याचं CCTV footage समोर आलंय. मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील दत्तवाडी परिसरातील एका रस्त्यावर भर रस्त्यात 7 ते 8 जणांचे टोळके एका तरुणाच्या मागे कोयता आणि इतर धारदार हत्यारे घेऊन धावत होते. टोळक्यापासून वाचण्यासाठी सदर तरुण जीवाच्या आकांतानं धावत होता. मात्र रस्त्यावर वळणावर त्याचा तोल गेला आणि तो काही क्षणांसाठी खाली कोसळला. तितक्यात पाठीमागून हातात कोयता घेऊन आलेल्या एकानं त्याच्यावर वार केला. त्या पाठोपाठ टोळीतील इतर तरुणही आले आणि त्यांनीही त्या तरुणावर कोयत्यानं हल्ला केला. हा सगळा प्रकार तिथं असणाऱ्या CCTVत कैद झालाय. या भयंकर हल्ल्यात तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर शहरातील एका रुग्णालयात ICUमध्ये उपचार सुरू आहेत. त्याची प्रकृती गंभीर असल्याची माहिती असून डॉक्टरांकडून त्याचा जीव वाचवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली जाते. दरम्यान पूर्ववैमनस्यातून हा हल्ला करण्यात आल्याची माहिती असून दत्तवाडी पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद करण्यात आली आहे. तसेच पोलिसांकडून CCTV फुटेजच्या आधारे हल्लेखोरांचा शोध घेतला जात आहे.